नमस्कार सर्वांना, झाला का सर्वांचा चहा पाणी? तर आता आमचा मस्तपैकी आता चहा पण बनवून झाला आहे आता छान छानपैकी आता. तर आता मी आता जेवण पण बनवते. आता जेवण पण आता माझं निम्मं अर्धं बनवून असं झालेलं आहे. तर आता मी मस्तपैकी छान छान अशी भांडी ही सगळी घासून घेतली आणि भांडी पण बरीचशीच माझी इकडं तिकडं सगळे झालेली होती, म्हणून बरोबर डबा असं ही मोठा डबा, त्याच्या शेजारी बारका डबा, असं बारकं डबं ही मोठं, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळं लावून घेतलं इकडं. आणि ह्या भरण्या ही होत्या सगळे व्यवस्थित. आधी भांडी सगळी घासून घेतली, ही ही आपण बाजूची सगळी ही कपाटं ही सगळी पुसून ही घेतली आणि भरण्या पण लावून घेतल्या व्यवस्थित अशा. सगळा किचन कट्टा पण घासून घेतला. मग नंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. मग कशी आता चकचक भांडी अशी करते ती खूप छान, आणि पुसून पण घेतली ती कपाटं ही सगळे. तर आता वांग्याची भाजी मी बनवली मस्तपैकी, वांगा आणि बटाटो मिक्स मध्ये रस्सा भाजी बनवून घेतलेली आणि चपात्या पण बनवून घेतले त्या छान छानपैकी. तर मला आता लायलनचं तांदूळ आहे इकडं बघा आता हे मस्तपैकी. तर आता तळून घेते आता काहीतरी असं चटपटीत असं जेवताना, आणि शेंगदाणं त्या संघाचं भात तळून पण घेणार आहे मिक्समध्ये. चला तर मग आता बनवायला सुरुवात करते आता. तर इथे मी लायलनचं तांदूळ घेतले ते आता, तर किती भारी असं फुगते ते पण. पण ह्याला एवढं आहे की चांगलं भरपूर असं बऱ्याच उशीर भाजून घ्यायला लागतं, तेव्हा ते मग तळून निघते ती. आणि शेंगदाणं पण घेते आता. तर इथे मी शेंगदाणं पण आता भाजून घेते. आता लायलनचं तांदूळ पण आता तळून घेतलं, शेंगदाणं पण तळून घेते. तर आता मला मीठ टाकायचं आहे, आता मीठ पण टाकून घेते, मिक्स करून घेते आता. खूपच छान आणि टेस्टी झाले ते. तर चपाती आणि वांग्याच्या भाजीबरोबर लोणचं तरी झालंच पाहिजे. तर आता लोणचं तर इथे छान छानपैकी मिक्स वांग्याची भाजी आणि बटाटोची रस्सा भाजी बनवले, खूपच छान आणि टेस्टी झालेले, घटमूट अशी. आणि शेंगदाणं भरपूर टाकले ते शेंगदाण्याचं कूट. किती मस्त असं वातावरण झालं या. आणि ऊन तरी भरपूर पडलेलं आहे, पण ऊन काय जाणवत नाही सावली असल्यामुळं. कसलं ऊन पडलं या. आणि इकडं आपली जास्वंदीची फुलं छान छानपैकी. तर या झाडामधून दिवस सुद्धा असा दिसत नाही, इतकी दाट अशी झाड आहे ती. आणि उंचीच्या उंची अशी झाडं गेली ती किती. तर आता मस्तपैकी सगळा स्वयंपाक पण बनवून घेतला, सगळे झाडलोट करून घेतलं. आता बाकीची पण कामं आहे ती मला आता भरपूर अशी. तर बऱ्यापैकी आता माझे कामं तसे होत आलेले ते. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आवडल्यास लाईक पण करत जावा आणि कमेंट पण करत जावा मस्तपैकी. चला तर मग बाय.